जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कन्व्होकेशन किंवा डिग्री सर्टिफिकेट याबाबत आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे जे विद्यार्थी ऑक्टोबर 2024 आणि आत्ता एप्रिल 2025च्या परीक्षेमध्ये पासआउट होणार आहे, या विद्यार्थ्यांसाठी कन्व्होकेशन किंवा डिग्री सर्टिफिकेट नंबर 126 हे लवकरच सुरुवात होणार आहे. तर याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तसेच आपल्याला गुणपत्रिका कधी भेटणार याबाबत देखील आपण काय करूया, या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर 2024च्या ज्या परीक्षा ऑलरेडी झालेल्या आहेत आणि त्याचे निकाल देखील लागलेले आहेत. त्यानंतर एप्रिल 2025च्या परीक्षा विद्यापीठाने कंडक्ट केल्या आणि त्यांचे जे काही निकाल आहे ते जून 2025च्या महिन्यात टप्प्याटप्प्याने जाहीर करून देण्यात आलेले आहे. त्याच्यातल्या त्याच्यात अंतिम वर्षातले जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे निकाल लागत आहे. बाकीच्या वर्गांचे निकाल थोडेसे एक हप्ता लेट पण लवकरच लागणार आहेतच. ओके, सो आता तसं पाहायला गेलं तर BA, BCom, BSc, BSc computer science, BCA science आणि अदर जे काही BBA, BBM, BCA आहेत, तर या अभ्यासक्रमाचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर झालेले आहे. काही जाहीर होणं बाकी आहे, तर ते देखील निकाल 20 ते 25 जूनच्या आसपास सर्व जाहीर होतील. त्यानंतर काही MBAचे विद्यार्थी आहेत, MCAचे विद्यार्थी आहे आणि अदर फॅकल्टीचे देखील जे काही विद्यार्थी आहे त्यांचे देखील जे काही निकाल आहे ते लवकरच जाहीर होणार आहे. इंजिनिअरिंग फॅकल्टीचे निकाल 5 जुलैच्या आत जाहीर करण्याचा विद्यापीठाचा मानस आहे. लवकरच ते काम पूर्ण झाल्यानंतर तेही देखील निकाल लवकरच जाहीर केले जातील. म्हणून तुम्हाला हे सर्टिफिकेट कधी चालू होतील किंवा डिग्री सर्टिफिकेटला कधी अप्लाय करायचं याबाबत तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑक्टोबर 2024 आणि एप्रिल 2025 अशा दोन्ही परीक्षांचे एकत्रित जे काही कन्व्होकेशन किंवा डिग्री सर्टिफिकेट्स आहे ते साधारणतः जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरुवात होऊ शकतात. यासाठी आपल्याला रेग्युलर कन्व्होकेशनमधून तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट्सला अप्लाय करावं लागेल. जे विद्यार्थी ऑक्टोबर 2024च्या अगोदरच्या परीक्षेमध्ये पासआउट आहे, म्हणजेच एप्रिल 2024 असतील, ऑक्टोबर 2023, एप्रिल 2023 किंवा त्यापूर्वीच्या अगोदरच्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे, ज्यांनी अद्याप डिग्री सर्टिफिकेट्स काढलेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी कन्व्होकेशन म्हणजेच डिग्री सर्टिफिकेट काढण्यासाठी त्यांनी सप्लिमेंटरी कन्व्होकेशनमधून काय केलं पाहिजे, ॲप्लिकेशन केलं पाहिजे. त्यांना अप्लाय केल्यानंतर 15 दिवसाच्या आत जे काही सर्टिफिकेट्स आहे ते त्यांच्या घरी त्यांना भेटून जाईल. ओके, हा झाला पहिला महत्त्वाचा मुद्दा की डिग्री सर्टिफिकेटचे फॉर्म कधी चालू होणार आहे, तर जुलै महिन्याच्या लास्ट वीकला किंवा ऑगस्ट महिन्याच्या 10 तारखेपर्यंत ते होऊ शकतात. लवकर जाहीर झाले तर त्याची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलला निश्चित देऊया. तुम्ही म्हणताल की सर एवढं लेट का होत आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अजून काही निकाल जाहीर करणं बाकी आहे, त्याच्यामुळं ते निकाल, फोटोकॉपी, रिव्हॅल्युएशन या सगळ्या प्रोसेस झाल्यानंतर ते काय केले जातील, फॉर्म स्टार्ट केले जातील. जर लवकर स्टार्ट केले तर त्याची देखील माहिती दिली जाईल. आता एक महत्त्वाचा प्रश्न असतो की सर, डिग्री सर्टिफिकेट्सला अप्लाय करायचा आहे पण गुणपत्रिका भेटलेला नाही आहे किंवा ओरिजिनल रिझल्ट भेटलेला नाही, रिझल्टची हार्ड कॉपी भेटली नाही, मग काय करावं? तर त्यासाठी एक पर्याय असा असतो की आपली जी काही ऑनलाईन निकालाची जी काही कॉपी आहे, रिझल्टची कॉपी, तर त्यावरती आपल्या महाविद्यालयाचा सही शिक्का घेऊन देखील तुम्ही काय करू शकता, अटेस्टेड म्हणजे प्रिन्सिपल सरांच्या साईननी किंवा एक्झाम COच्या साईननी तुम्ही ते अटेस्टेड करू शकता आणि ती अटेस्टेड कॉपी तुम्ही ऑनलाईन जरी अपलोड केली तरी चालेल. ओके, सो आणखीन या संदर्भातलाच दुसरा महत्त्वाचा मुद्दा की सर, रिझल्टची हार्ड कॉपी कधी भेटणार? आम्ही आत्ता एप्रिल 2025च्या परीक्षेत पासआउट झालो आहे. काही विद्यार्थी म्हणतील आम्ही ऑक्टोबर 2024च्या परीक्षेत पासआउट झालो आहे, बट अद्याप आम्हाला हार्ड कॉपी भेटली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जून 2025पर्यंत विद्यापीठाने एप्रिल 2024ची जी काही हार्ड कॉपी होती ती विद्यापीठाने महाविद्यालयाकडे पाठवलेली आहे. ऑक्टोबर 24च्या गुणपत्रिकेबाबत कामकाज करणं चालू आहे. एखाद्या विद्यार्थ्याला अर्जंट हार्ड कॉपी पाहिजे आहे रिझल्टची, ओके, मी ऑक्टोबर 24च्या बाबत बोलत आहे, एप्रिल 25च्या बाबत नाही. ओके, सो ऑक्टोबर 24च्या बाबत जी काही तुमची गुणपत्रिका आहे तर ती जर का तुम्हाला अर्जंटली हवी असेल, म्हणजे सर्वजणांना पाहिजेनच आहे, बट ज्यांना खूपच अर्जंट आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयातून विद्यापीठाच्या नावाने एक काय म्हणूया आपण लेटर तयार करून घ्यावं आणि त्या लेटरमध्ये लिहिण्यात यावं की गुणपत्रिका आणि पासिंग सर्टिफिकेट हे विद्यार्थ्याकडे देण्याबाबत अशा विषयाचं तुम्ही पत्रक घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही संबंधित विभागाकडे विद्यापीठाच्या परीक्षा विभागात गेले तर विद्यापीठ काय करेल, तुम्हाला बाय हँड ते तुमचा रिझल्ट तुम्हाला देऊन टाकेल आणि त्याच्यासोबतच पासिंग सर्टिफिकेट पण देऊन टाकेल. पण ते तसं तुम्ही पत्रात मेन्शन केलं असेल तरच तुम्हाला भेटेल, अदरवाईज कॉलेजकडे यायला अजून 2 ते 3 महिने अवकाश लागू शकतो. कारण काही विद्यार्थ्यांचे निकाल अपडेशन होणं, त्याच्यामध्ये नेम करेक्शन होणं, अशा काही महत्त्वाच्या बाबी असतात, तर त्या ऑलरेडी त्यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आलेल्या असतात. तर आत्ता जे विद्यार्थी एप्रिल 2025चे पासआउट होतील तर त्यांची देखील हार्ड कॉपी यायला ॲटलिस्ट 4 महिन्याचा कालावधी जाऊ शकतो. हे पाठीमागच्या प्रिव्हियसच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला सांगतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता वाटत असेल त्यांनी पुढच्या 15 दिवसांनी म्हणजेच महिन्याभराने सुद्धा आपण काय करू शकता, म्हणजे जून महिन्याच्या एंडनी म्हणजे जुलै महिन्याच्या स्टार्टिंगला आपण महाविद्यालयातून हार्ड कॉपी घ्यावी आणि सॉरी हार्ड कॉपीच्या संदर्भातलं लेटर घ्यावं आणि ते विद्यापीठात सबमिट करावं. विद्यापीठ लगेच तुम्हाला रिमार्क देऊन सही शिक्का घेऊन तुम्हाला काय करू शकतं, हार्ड कॉपी देऊ शकतं. ओके, सो या संदर्भाने आपण महत्त्वाची माहिती याच्या ठिकाणी बघितलेली आहे. आता काही विद्यार्थी असे असतील की एप्रिल 25ला पासआउट झालेले आहे, बट या विद्यार्थ्यांना आता पुढील ॲडमिशनसाठी महाविद्यालय म्हणते की ओरिजिनल हार्ड कॉपी असल्याशिवाय आम्ही तुम्हाला TC देणार नाही. तर त्या संदर्भाने सुद्धा आपण काय करा की महाविद्यालयाच्या भरोशावर न राहता आपण महाविद्यालयातून लेटर घ्या आणि आपण स्वतः विद्यापीठात जा. हवं तर तुम्ही विद्यापीठाला कळवा की सर, आम्हाला त्या संबंधित महाविद्यालयातील प्राचार्य असतील किंवा संबंधित व्यक्ती आम्हाला TC देत नाही आहे विदाऊट रिझल्टच्या हार्ड कॉपीशिवाय. सो या पद्धतीने बघा. पण बहुतेक महाविद्यालय जी काही हार्ड कॉपी आहे तर ती ऑनलाईन, सॉरी, ते TC जो काही आहे तो ऑनलाईन रिझल्टच्या माध्यमातूनच देण्याचं काम करतात, पण काही महाविद्यालय अडवण्याचं काम करत असतात. तर ओके, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कन्व्होकेशन किंवा डिग्री सर्टिफिकेट्स कधी भेटणार, त्याचे फॉर्म कधी सुरू होणार आणि गुणपत्रिका कधी भेटणार याची माहिती दिली. यामध्ये डिग्री सर्टिफिकेट्सला, सप्लिमेंटरी डिग्री सर्टिफिकेटला अप्लाय केल्यानंतर अप्लाय केल्याच्या डेटपासून 15 ते 30 दिवसाच्या आत तुमच्या ॲड्रेसवरती डिग्री सर्टिफिकेट भेटेल. पण रेग्युलर कन्व्होकेशनला अप्लाय केल्यानंतर त्याला वेळ लागू शकतो. त्यामध्ये ऑक्टोबर 24च्या विद्यार्थ्यांना लगेच सर्टिफिकेट्स भेटतील, पण एप्रिल 25च्या विद्यार्थ्यांना साधारणतः डिसेंबर महिन्याच्या आसपास ते सर्टिफिकेट्स भेटू शकतात कन्व्होकेशन सेरेमनी झाल्यानंतर. ओके, सो काही जर का या संदर्भात अडचणी असेल तर निश्चित चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.